आपल्या शुभ हस्ते आसिफ शेख पुणे पिंपरी चिंचवड याला कांस्य पदक वितरित करून सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक निरीक्षक आणि राष्ट्रीय खेळाडू. यानंतर PSI Dnyaneshwarji Gole साहेब, हा दुसरं कांस्य पदक राजेंद्र लोखंडे. हो, थांबायला सांगितलं. आता सिल्वर कोणाला? नाही नाही, रणवीर सरांना विनंती, तुमच्या शुभ हस्ते अंकित सोनवणे नागपूर याला रौप्य पदक वितरित करावं. या स्पर्धेचे अहोरात्र कष्ट करून ज्यांनी यशस्वीपणे स्पर्धा संपन्न केली असे रणवीरजी रहाल आंतरराष्ट्रीय कुस्ती मार्गदर्शक यांच्या शुभ हस्ते रौप्य पदक. आणि अमर क्षीरसागर प्रशिक्षण विभाग प्रियांका बुरुंगुले यांच्या शुभ हस्ते अमर क्षीरसागर प्रशिक्षण विभाग याला सुवर्ण पदक वितरित होत आहे. विजया, विजया, प्रगती थिटे, दीपाली, संगीता, श्रद्धा, चला लवकर. हेमा, चला सर्वांचं खूप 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 अभिनंदन. पहलवान अभिनंदन. प्रगती, चला लवकर. फोटो खराब आला, उभा नाही, आडवा बिन. हा. 79 किलोचे कुस्तीगीर विक्ट्रीसनकडे यायचं. 79 नाही अजून चालू आहे. घरी जायचं लवकर. तुला भूक लागली का जास्त?
नाही नाही.
चेहरा का पडलाय?
इकडून तिकडे कसं काय?
79 kilo final. Ashwini Kumar Bhujbal Navi Mumbai red, Vijay Surde Nashik blue. 79 final तयार राहायचंय. Ashwini Kumar Bhujbal red, Vijay Surde blue. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये नवमेश पिंपळे कांस्य पदकाचा मानकरी. फायनल कुस्ती चला.